सुजित शेठ जगदाळे, आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील 15 सुटला. 15 पळतोय. 15 मध्ये सुंदर अशी लढत चालवाय जिगरबाज बैल आणि लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत.
आड्याल होता प्रणव डायव्हर शेंद्र्याचा, पड्याल होता मोरा डायव्हर. दोघांमध्ये लढत झाली.
वळवा 16 वळवा, झेंडेवाले 16 वळवा. दिला पुढच्या गुरुवानं खाली कौल दिला, आपलं जमलंय म्हणून. जरा थोडस न्याट करून आता खालचे वर पळत या. पुढच्यानं सांगितलं आपलं जमलंय म्हणून. गड क्रमांक 15चा निकाल. तास क्रमांक 5 नोंदवली गाडी सरकार ग्रुप लेंगरे 42 42 या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं.